नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज दहा जून सायंकाळचे साधारणतः साडेपाच वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. तर सर्वात प्रथम मान्सूनबाबतचे अपडेट हवामान विभागाने असं कळवलं की आजही मान्सून राज्यात थोडासा पुढे सरकलेला आहे आणि मान्सूनची उत्तर सीमा आता पालघरमधील डहाणूपासून नाशिक, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांतून जात आहे. आणि सध्या जर आपण आपल्या स्वतःच्या अंदाजानुसार मान्सूनची जर आपण सांगितले तर रत्नागिरीचे दक्षिण भाग, सातारा, कोल्हापूर, सोलापूरपर्यंत मान्सून दाखल झालेला आहे. बाकी उत त्याच्या उत्तरेकडील भागांमध्ये अजून मान्सून दाखल झाला नाही. जर का येत्या दिवसात वातावरण अनुकूल बनून मान्सून दाखल झाला तर आपण आपल्या चॅनलवरती त्याबाबतच्या अपडेट्स तुम्हाला देऊच. बाकी सध्या आपण पाहिलं की पावसाचे ढग कुठे आहेत तर या ठिकाणी पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरी, धाराशिव, लातूर, त्यानंतर इकडे थोडेफार हिंगोली, यव त्यानंतर अमरावतीच्या आसपासचे भाग या ठिकाणी आपण पाऊस सांगितलेला त्या ठिकाणी पावसाचे ढग दाटलेले आहेत. आणि एकूणच तालुकानिहाय रात्रीचा अंदाज पाहिला तर आज बारामती, इंदापूर, खंडाळा, फलटण, माण, त्याचबरोबर कोरेगाव, त्यानंतर खटावचा भाग असेल, माळशिरस, पुरंदर, सांगोला, पंढरपूर, जत, कवठे महांकाळ, विटा, आटपाडी, खानापूर, मिरजच्या भागांमध्ये पावसाची शक्यता राहील. त्याचबरोबर पुरंदरच्या आसपास, त्यानंतर दौंड, शिरूर, खेड, पुणे, त्यानंतर आंब आंबेगावच्या आसपासच्या भागांमध्ये रात्री पावसाची शक्यता राहील. चिपळूण स को रत्नागिरीतील बऱ्यापैकी भागांमध्ये आज रात्री पावसाची शक्यता राहील. त्यानंतर सिंधुदुर्ग, गोव्यातही बऱ्याचपैकी तालुक्यांमध्ये आज रात्री पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. यासोबतच धाराशिवचे दक्षिणेकडील भाग आहेत, मग लोहारा, उमरगा, तुळजापूर या ठिकाणी, तसेच त्या लागून असलेला निलंगा, औसाचा भाग असेल या ठिकाणी गडगडाटी पाऊस राहील. त्यानंतरचा चाकूरच्या उत्तरेकडील भागांमध्ये किंवा त्या लागून असलेला नांदेडचा जो काही सीमावर्ती भाग आहे लातूर नांदेडचा या ठिकाणी पावसाची शक्यता राहील. ही परभणीमध्ये बऱ्यापैकी भागांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता राहील. जवळपास सर्व तालुक्यांमध्ये हा पाऊस होईल. हिंगोलीतीलही बऱ्याचपैकी तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता आज रात्रीसाठी दिसते. त्यानंतर अकोला, अमरावतीच्याही बऱ्याच तालुक्यांमध्ये गडगडाटी पाऊस होईल. विशेष करून आज रात्री जास्त पावसाची शक्यता असणारा जर भाग पाहिला तर यवतमाळ, परभणी, हिंगोली, बीडचे काय भाग असतील, धाराशिव, सोलापूर, लातूर, नांदेड, यवतमाळचे भाग आहेत, चंद्रपूरचे भाग आहेत या ठिकाणी, तसेच अमरावती, अकोला, वर्धा, नागपूरचे काही उत्तरेकडील भाग असतील, बऱ्यापैकी भागांमध्ये आज रात्री आपल्याला पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच जसं सांगितलं की पुण्यातील काय भाग, नगरचे थोडेफार दक्षिणेकडील किंवा पूर्वेकडील त्याला असलेला भाग असेल, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेडच्या आसपासही रात्री पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. मुंबई शहर, उपनगर, ठाणे, पालघरचे या आसपासच्या भागांमध्ये पहाटे गडगडाटी पावसाची शक्यता आपल्याला थोड्या वेळासाठी पाहायला मिळेल. सोबतच सांगली, स्व साताऱ्याच्या भागामध्ये पावसाची शक्यता आहेच.
आणि जर उद्याचा आपण अंदाज पाहिला, हे तर झालं आज रात्री ज्या काय तालुक्यांमध्ये किंवा ज्या जिल्ह्यांमध्ये विशेष पावसाची शक्यता आहे त्याबाबतचा अंदाज. बऱ्यापैकी भागांमध्ये पाऊस होतोय गेले काही दिवस झालं. तुमच्याकडे जर झाला असेल पाऊस तर कमेंटमध्ये तुम्ही कळवतच आहात, कमेंट वाचतोय मी. आणि अजूनही पावसाच्या तुम्ही अपडेट्स द्यायच्या राहिल्या असतील तर तुम्ही कमेंट करून तेवढं सांगा की तुमच्याकडे पाऊस चालू आहे का. उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा राज्यामध्ये पावसाची शक्यता कायम आहे. या काळात सोलापूर, धाराशिव, लातूरच्या भागांमध्ये मुसळधार पावसाच्या सरी मेघगर्जनेसहित आपल्याला पाहायला मिळतील. सोबतच जो काय भाग असेल कोकण किनारपट्टीचा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस, मुंबई, ठाणे, पालघर, रायगडच्या काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. यासोबतच जो काय भाग असेल परभणी, हिंगोली, वाशिम, नांदेड, यवतमाळ हा पट्टा असेल किंवा चंद्रपूर, गडचिरोली काय भाग असेल या ठिकाणी मेघगर्जनेसह आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. त्याचबरोबर नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्याही काही भागांमध्ये, बीड, जालन्याच्याही काही भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि पाऊस पाहायला मिळू शकतो. पण इथून थोडंसं उत्तरेकडे गेलात तर नंदुरबार, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या भागांमध्ये जर का स्थानिक वातावरण तयार झालं तर गडगडाट आणि थोडाफार पाऊस होऊ शकतो. जर का स्थानिक वातावरण तयार झालं नाही तर विशेष पावसाची शक्यता या उत्तरेकडील भागांमध्ये नाही आहे. त्यासोबतच बुलढाण्याच्या भागांमध्ये स्थानिक वातावरण तयार झालं थोडासा गडगडाट होईल, अन्यथा विशेष शक्यता नाही. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियाचे उत्तरेकडील तालुके आहेत, या उत्तरेकडील तालुक्यांमध्ये किंवा उत्तरेकडील भागांमध्ये मेघगर्जनेसह उद्या पाऊस होण्याची शक्यता बऱ्यापैकी पाहायला मिळते. सोबतच जसं आपण सांगितलं की साप्ताहिक अंदाजामध्ये सांगितले की आता हा जो काही पाऊस पडतोय तो कमी होईल आणि स्थानिक परवाच्या पुढे हा हळूहळू कमी होईल आणि स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती होऊन काही भागांमध्ये आपल्याला गडगडाट आणि पाऊस येत्या काळामध्ये पाहायला मिळेल, पण त्याची व्याप्ती काहीशी कमी राहील. आणि जो काय आत्तापर्यंत पाऊस झालेला आहे, बऱ्याचपैकी भागाच्या कमेंट अशा सुद्धा होत्या की मागच्या वर्षी जेवढा पाऊस झाला नाही तेवढा या जून महिन्यात आपल्याला सुरुवातीच्या काळात पाऊस पाहायला मिळालेला आहे. आणि तीच खरं आहे की यंदा दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या बऱ्यापैकी भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस झालेला आहे, ज्याने की सरासरी जवळपास आता पहिल्या आठवड्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. मात्र जसं आपण सांगितलं की मृग नक्षत्राच्या दुसऱ्या आठवड्यात पावसाची थोडीशी ओढ बसू शकते, तर पुरेसा पाऊस झाला असेल, ओला असेल तर पेरणी करायला काही हरकत नाही. सोबतच पाण्याची उपलब्धता सुद्धा तुम्हाला असली पाहिजे, तुमच्याकडे असली पाहिजे, जर का पाऊस थोडा वेळ जास्त थांबला तर किंवा पावसाचा खंड थोडा मोठा पडला तर.
बाकी उत्तरेकडे अजूनही विशेष मोठा पाऊस झालेला नाही आहे. मोठ्या पावसासाठी आपण थोडीफार वाट पाहावी. यासोबतच जर का नाही आपण हवामान विभाग पाहिले तर जो काही उद्या हवामान विभागाने इशारा दिला आहे त्यानुसार रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल असा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर मुंबई, ठाणे, रायगड, कोल्हापूर, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी पाहायला मिळतील असा इशारा दिलेला आहे. त्याचनंतर पालघर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, नगर, बीड, धाराशिव, लातूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. तसेच बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मेघगर्जनेसह किंवा सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस होईल असा इशारा दिलेला आहे. राहिलेले उत्तरेकडील भाग आहेत नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, धुळे, नंदुरबारच्या भागांमध्ये हवामान विभागाने हलका पाऊस किंवा मग थोडीफार हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. धोक्याचा इशारा या जिल्ह्यांना सध्या तरी हवामान विभागातर्फे देण्यात आलेला नाही. बाकी सध्याच्या या अंदाजामध्ये इतकंच. उद्या सकाळच्या आपण अंदाजामध्ये तुम्हाला कळवू की कोणत्या तालुक्यांमध्ये उद्या पावसाची शक्यता ही आपल्याला जास्त प्रमाणात पाहायला मिळेल. बाकी तो व्हिडिओ पाहायचा पाहायचा असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपला हिंदी चॅनलसुद्धा आहे ज्या ठिकाणी उद्या सकाळी I am डीच्या मॉडेलनुसार म्हणजे हवामान विभागाच्या मॉडेलनुसार पुढील तीन दिवस राज्यात कसा पाऊस राहील किंवा पूर्ण देशभरात कसा पाऊस राहील याबाबतचा आपण अंदाज देत असतो. तर अजूनपर्यंत अंदाज तुम्ही दररोज सकाळी पाहत नसाल तर नक्की तो चॅनलसुद्धा आपण तुम्ही जाऊन पहा. पुढील तीन दिवसाचे अपडेट्स तुम्हाला तिथं सकाळच्या मिळत राहतील. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.